सगळ्याला शरणार्थ आत्मा. मला काही जास्त बोलता येत नाही, मी कधी बोललो नाही. पहिल्याच माझी इथून सुरुवात झाली महात्मापासून. मी आलेल्या सर्व बसलेल्या सगळ्या सर्वांचं आभार करतो. मला ते बोलायचं 2 मिनिटं शब्द दिले, बोलायला चान्स दिला. मी आपली जे बी प्लॅटिंग झालेली आहे आणि मी प्लॅटिंग व्यवसायामधला माणूस आहे. आपण जे आज बोलले का बा आम्हाला 10 गुंठे का 20 गुंठे जमीन तर आम्हाला लागते. हा?
20 गुंठे.
20 गुंठे. पण मला जे बी काही माझ्या याच्यातून ग्रामपंचायतमध्ये आम्ही जी जागा राखीव ठेवलेली आहे त्यासाठी ओपन स्पेसमधून आणि आपल्याला देता येते ती. मी साहेबाला सांगतो, खासदार साहेबाला सांगेन ही गोष्ट की बा आपल्याला करणं लागतं आणि देणं लागतं. मी येणाऱ्या आपलं आता जेव्हा रक्तदान शिबिर होईल आपलं, त्याच्या अगोदर तुम्हाला जागा दिल्याशिवाय कोणत्याही परत राहणार नाही, अशी मी तुम्हाला आग्रह करतो. नमो नंबर 8 करून देईल. आणि इथं बसलेल्या सरांना जे बोलायला चान्स दिला, धन्यवाद.